Hello friends, good morning. My name is Neha Nitin Shete. Today I am going to present Paripath. Today is Saturday. Today's date is two August two thousand twenty-five. Today's good thought is I can and I will. Today I am going to praise. Today I am going to tell about myself. My name is Neha. I am eight. I am eleven years old. I live in Kale Akhada Rahuri. I am studying in four, fifth class. I live in Kale Akhada Rahuri. I go to Nutan Marathi Shala number eleven. My father name is Nitin. My father is engineer. My mother name is Yogita. My mother is housewife. I have one sister. My sister name is Aradhya. I have one brother. My brother name is Devash. Thank you. Now I am going to present Marathi story. My Marathi story name is Labad Landga. एका जंगलात एक घर होते. त्या घरात एक शेळी होती. तिचे सात पिल्लं होते आणि ती एका दिवशी जंगलात खायला आणायला गेली आणि ती सांगून गेली की बायांनो, मी आल्याशिवाय दार उघडू नका. मग त्याच्यातलं छोटं बाळ म्हणलं, आई पण आम्हाला कसं कळेल की तू आली आहे? मग ती म्हणली की मी हे गाणं म्हणेन, दार उघडा बायांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली, मगच तुम्ही दार उघडा. मग ती शेळी खाऊ आणायला गेली आणि ते एका लांडग्यानी ऐकलं आणि तो त्या दरवाजापुढे गेला आणि म्हणाला, दार उघडा बायांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली. आणि मग त्याच्यातलं छोटं पिल्लू म्हणालं, एवढ्या लवकर आई कशी येईल? मग त्यानं खालून पाहिलं तर त्याला दिसलं की आईचे पाय काळे होते. मग तो म्हणाला, तू आमची आई नाहीस, आमच्या आईचे पाय तर पांढरे शुभ्र आहेत. मग तो लांडगा एका पिठावाल्याकडे गेला. पीठवाला पीठ दळून झोपेल होता आणि त्यांनी पिठात पाय बुडून परत आला आणि म्हणाला, दार उघडा बाळांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली. मग त्याच्यातलं छोटं बाळ म्हणलं, आता तर आई आलीच असेल. मग त्यानं खाली मग त्यानं आईचा आवाज ऐकला. तो म्हणला, आमच्या आईचा आवाज एवढा जाडा नाही. मग तो लांडगा परत जंगलात झाडाखाली पोळं होतं, त्या पोळ्यातून मध घेतला आणि तो परत म्हणाला, दार उघडा बाळांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली. मग.
मग ते छोटं पिल्लू म्हणलं, आता तर आई आलीच असेल. मग त्याने दरवाजा उघडला तर भला मोठा लांडगा आणि अख्खे लपायला लागले. त्या लांडग्याने एक गोणी घेतली आणि अख्ख्यांना भरलं त्या गोणीत आणि तो गेला. पण त्याच्यातलं एक छोटं पिल्लू तिथेच होतं, ते चुलीखाली लपलं होतं. आणि मग आई आली आणि पाहतेच तर सगळं उद्ध्वस्त. मग ते छोटं बाळ निघालं आणि म्हणालं, आई, माझ्या भावंडांना कुणीतरी घेऊन गेलं. आणि मग त्यांना तो लांडगा दिसला आणि ते लांडग्या मागं गेले आणि तो लांडगा थकला होता. मग त्यानं ती गोणी ठेवून झोपून घेतलं एका झाडाखाली. आणि मग ते दोघं आले आणि त्या गोणीतून पिल्लांना बाहेर काढून त्याच्यात दगडं भरले आणि त्याची झोप पूर्ण झाली आणि तो उठला आणि त्यांनी गोणी उचलली तर खूपच जड. आणि मग तो गेला आणि गोणी उघडून पाहिली तर I am going to ask you five question. Please give me the correct answer. Question number one. आपण स्वातंत्र्य दिन कधी साजरा करतो? आपण प्रजासत्ताक दिन कधी साजरा करतो? लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती कधी असते? शेळीला किती पिल्लं होते? लबाड कोण होता? Thank you. Big day seven.
Big day seven.
S U N D A Y Sunday.
S U N D A Y. Sunday.
रविवार.
रविवार.
M O N D A Y Monday.
M O N D A Y. Monday.
सोमवार.
सोमवार.
T U E S D A Y Tuesday.
T U E S D A Y. Tuesday.
मंगळवार.
मंगळवार.
W E D N E S D A Y Wednesday.
W E D N E S D A Y. Wednesday.
बुधवार.
बुधवार.
T H U R S D A Y Thursday.
T H U R S D A Y. Thursday.
गुरुवार.
गुरुवार.
F R I D A Y Friday.
F R I D A Y. Friday.
शुक्रवार.
शुक्रवार.
S A T U R D A Y Saturday.
S A T U R D A Y. Saturday.
शनिवार.
शनिवार.
Thank you.